हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज मी बनवणार आहे दमची चिकन बिर्याणी. तर इथे घेतलेलं आहे मी एक किलो चिकन. हे मस्त असं चिकन आणलेलं आहे. चला आता आता याला मॅरिनेट करायचं आहे. त्याच्यासाठी काय साहित्य लागते ते सांगते. तर आता आपण इथे घालूया चवीपुरतं मीठ. तर इथे दोन चम्मच म्हणजे अडीच चम्मच घालत आहे मी मीठ. आता घालायचं आहे आपल्याला लाल तिखट एक, दोन. तर इथे तीन चम्मच मी लाल तिखट घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता आपण घालूया याच्यामध्ये चिकन मसाला. तर चिकन मसाला मी एक चम्मच घालत आहे, एक आणि अर्ध म्हणजे दीड चम्मच घातला आहे. आता आपण घालूया हळद. तर इथे हळद मी एक चम्मच घालत आहे. आता आपण घालूया खडा मसाला. तर इथे मी खडा मसाला छान वाटून घेतला आहे. तर चार लवंगा घेतल्या आहेत, चार मिरे घेतलेले आहेत, दालचिनी एक तुकडा घेतलेला आहे, इलायची पण मी चार घेतले आहेत आणि एक चम्मच शहाजिरा आणि तेजपत्ता दोन छोटेवाले. तर याला मी थोडंसं मिक्सरमध्ये क्रश केला आहे. आता हे पण घालून घेऊया आपण, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. आणि आता आपण घालूया आलं लसणाची पेस्ट. तर इथे मी ताजा ताजा वाटलेलंच आलं लसूण घालत आहे. आलं लसूणची पेस्ट दोन चम्मच. तर इथे मी एक किलोचा बेत करत आहे, म्हणजे बिर्याणी एक किलोची करत आहे. आणि मी इथे घेतलेला आहे बिर्याणी मसाला एक चम्मच, म्हणजे आपण दोन चम्मच घालणार आहोत बिर्याणी मसाला. हे दही, तर हे बघा एकदम छान असं घट्ट दही आहे. तर इथे घालते एक पळी, दीड पळीच घालणार आहे, जास्त आंबट होऊ नये म्हणून. तर आता हे सगळं झालेलं आहे आपले मसाले टाकणं. आता आपण मिक्स करून घेऊया. मी छान मिक्स केला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया तेल.
तर इथे मी दोन पळ्या घालणार आहे तेल आणि हे पण मिक्स करून घेऊया. तर इथे मी पूर्ण तेल टाकून सुद्धा आणखी एक वेळेस छान मिक्स केलं आहे. आता हे मॅरिनेट होण्यासाठी एक अर्धा तास मी ठेवणार आहे. तर आता स्टार्ट करूया करूया पुढची प्रोसेस, जे म्हणजे मला कांदा वगैरे फ्राय करून घ्यायचा आहे, तर ते सुरू करूया. चला आता मग स्टार्ट करूया. आणि इथे मी एक किलो तांदूळ दोन पाण्यानं स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहेत. बासमती नाही आहेत, आपले घरचेच रेग्युलर जे आपण यूज करतात ना त्याच्यापासूनच मी बनवून दाखवणार आहे बिर्याणी. तर इथे मी धने घेतले आहेत, एक कपभर आहेत धने, ते भाजून घेणार छान, म्हणजे आपल्याला धन्याची पावडर पण पाहिजे त्याच्यासाठी. आता हे भाजून घेते मी. तर धने भाजून झाले आहेत. आता मी तेल घातलं आहे. आता आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे घालूया आता आपण कांदा. तर मी इथे एक पाव किलो कांदे घेतलेले आहेत. आता हे फ्राय करून घेऊया आपण. गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गरम करण्या गरम होण्यासाठी, कारण आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. ते पण ऐंशी टक्केच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी ठेवलेलं आहे गरम पाणी. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत खडे मसाले. तर खडे मसाले आपल्याला हे टाकायचे आहेत. त्याच्यासाठी शहाजिरा, लवंग, मिरे आणि चक्रीफूल आणि हे तेजपत्ता, चवीपुरतं मीठ आणि पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे. आता हे पूर्ण आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी पूर्ण जे दाखवलेले मसाले आहेत ना ते टाकून घेतले आहे. चला तर आता याला उकळी आणून घेऊया. आणि इकडे आपला कांदा बघा उकळी येत आहे पाण्याला. आणखी थोडंसं जास्त उकळी आली की आपण तांदूळ टाकून देऊ आता. आणि कांदा पण आपला असा गोल्डन झालेला आहे. आणखी थोडासा लाल करायचा आहे. याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण घातल्या आहेत मी फ्राय करून घ्यायसाठी. थोडासा लाल आणखी झाला की मग काढून घेऊया कांदा. कांदा खूप छान असा लाल झाला आहे आपला. आता हे काढून घेते. तर कांदा काढून घेतला आहे मी. आता आपला कढीपत्ता घातला आहे. आता हे पण फ्राय करून घेते छान. आणि इकडे उकळी आल्याच्या नंतर मी तांदूळ घातलेले आहे त्याच्यामध्ये. आपलं कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर पण छान फ्राय झाले आहे. हे पण काढून घेऊया आता. आणि इकडे येत आहे भाताला उकळी. मी गॅस बंद केला आहे आणि आपले तांदूळ छान असे शिजले आहेत. थोडासा आणखीन बाकी आहे, ते दम दिल्याच्या नंतर मस्त खुले खुले होतील. आणि हो, याच्यामध्ये मी एक पळी तेल पण घातलं होतं, बघा तुम्हाला दिसत असेल, विसरून गेले सांगायचं, तर एक पळी तेल पण घातलं आहे मी. आणि धन्याची पावडर दोन चमचे घातले होते. चला आता हे पाणी काढून घेऊया आपण. तर चिकन मी घातलेलं आहे पातेल्यामध्ये. आता एक लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण इथे घालूया तेल. तर इथे दोन पळ्या तेल घालत आहे मी. आता आपण घालूया याच्यामध्ये फ्राय केलेले ऑनियन्स आणि मिरच्या. हे बघा, मस्त असं डेकोरेशन करायचं, एकदम सुंदर. आता आपण हे मसाला फ्राय केलेला कांदा आणि कोथिंबीर, पुदिना हे टाकून घेऊया. आता आपण याच्यावर घालूया थोडेसे राईस. एक लेअर टाकून घ्यायची भाताची. तर हे बघा, एकदम छान एक लेअर घातली आहे मी. आता परत आपण याच्यावर कांदा, पुदिना, कोथिंबीर टाकून घेऊया.
एकदम मस्त.
ये अपनी घोड़े है तरी.
तर हे बघा, पूर्ण मी छान असं लेअर लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे, जे आपण पाणी काढलं होतं त्याचं पाणी घालायचं आहे, म्हणजे चिकन आपलं छान शिजेल. आणि तेल घालूया, एक पळी तेल घातलं आहे. तर आपली ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट झालेली आहे. आता आपण याला दमला ठेवून देऊया गॅसवर. तर इथे दम मी लावला आहे भाताला, हे बघा. तर फुलवर आपल्याला एक पंधरा मिनिटं ठेवायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर एक पंधरा मिनिटं, म्हणजे आपल्याला अर्धा तास लागणार आहे बिर्याणीला. तर इथे दहा मिनिटं मी छा फुल गॅसवर ठेवलं होतं. आता कमीवर एक वीस मिनिटं मी ठेवणार आहे. मी खाली ज जाड बुढाचं आपला जो काळा तवा असतो ना ते ठेवलेला आहे, म्हणजे एकदम छान छान असा दम बसेल बिर्याणीला. तर आता हे वीस बिर्याणीला हे बघा झाली आहे आपली बिर्याणी तयार. तर बघा झाली आहे गरम गरम बिर्याणी रेडी आपली. कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.